नमस्कार, मी भुसणी या गावामध्ये उमेश गुरमे यांच्या शेतात आलेलो आहे. तर उमेश गुरमे यांच्या बोरचे केसिंग जे आहे ते पहिलं लोखंडी केसिंग होतं. लोखंडी केसिंग जे खराब झाल्यामुळं आता त्यांनी आतमधून पी you see casing टाकलेलं आहे. तर पी you see casing टाकल्यामुळं त्यांच्या वरचे जे काय झरे आहेत ते ब्लॉक झालेले आहेत. तर आपण त्यांना केसिंगला होल मारून त्यांचं बोरचं जे काही पाणी आहे आलेलं आहे ते आपण मोकळं करणार आहोत. तर केसिंगला होल कशा प्रकारे पडते तर त्याचा आपण एक डेमो दाखवणार आहे. तर भुसणी या गावात उमेश गुरमे यांच्या बोरच्या केसिंगला आम्ही होल मारलेले आहेत. तर यांच्या बोरला फरक पडलेला आहे. तर तुम्ही आवाज ऐकू शकता झऱ्यांचा. चांगला प्रेशर आहे हा.
चांगलं झालं पाहिजे.
आहे का?
परळीवाल्याचा बिले होता आवाज.
हम्म. अजून पाणी दिसलं नाही प्रेशर त्याचं. दमाने सोड ना, सोड. हे थांब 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 थांब, वरी घे. हो घे, पहिल्या होलातून ही पाणी आहे आता.
पिचकारी आहे की फुल?
फुल पिचकारी आहे, दिसायला का तुला?
हम्म.
हम्म, सोड.
इकडून असं झाले बघा, असं इकडून झाले.
बापरे बाप, हं, सोड. हं, सोड सोड सोड.
एकातून येले की सगळ्यातून आले?
हां, ऐक, हे वर घे. हां बघ, हे दुसरे तिसऱ्या ह्याच्यातून, तिसऱ्या होलातून एक आहे.
हम्म.
घे खाली. हा बघ, इथं एक आहे. हे दिसलं कटर आपलं आता मधी.
हम्म.
थोडं घे खाली गणू, थोडं घे. हा कटर आहे, थांब, कटरवर येईल आता, नका आता. हं, घे.
जास्त पाणी वाजले कोणत्यात आहे ती?
खाली आहे का की त्याच्या आणखीन?
कसलं वाजाली ती.
हम्म.
हं.